जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख. जनतेसाठी कुणाशीही
कालपासून इंगळी तालुका हातकणंगले गावामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शिवसेना इंगळी शहर प्रमुख श्री केशव नारायण पाटील यांनी इंगळी गाव बंद ठेवून गावातील विविध मागण्यांसाठी आज बारा ऑगस्टपासून आमरण उपोषण सुरू केलं. त्यांच्या उपोषणाचा आजचा तिसरा दिवस झाला तरीही प्रशासनाचं दुर्लक्ष दिसतंय. काल गाव कडकडीत बंद ठेवून उपोषणास गावकरी यांनी पाठिंबा दिला. मात्र गावातील बँका, पतसंस्था, सहकारी संस्था बंद ठेवण्याचं आवाहन केलं. त्याचप्रमाणे गावातील सर्व दूध संस्थेने दूध संकलन बंद करून पाठिंबा मिळावा यासाठी त्यांनी आवाहन केलं. उद्या विविध मागण्यांचा निर्णय न झाल्यास उद्धव ठाकरे शिवसेना जिल्हाप्रमुख संजय चौगुले यांनी आज ही भेट देऊन तीव्र आंदोलन करण्याचा इशारा दिला. उद्या पंधरा ऑगस्ट असल्याने आंदोलनाची तीव्रता वाढू नये यासाठी गावाबाहेरील रस्ता शासनाने लक्ष घालून त्वरित सुरू करावा अशी मागणी जोर धरू लागली. यावेळी अनेक उपोषणकर्ते आणि नागरिक उपस्थित होते. सत्यमुख प्रतिनिधी विलास पाटील, इंगळी, तालुका हातकणंगले.
भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.